Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकची बरीचशी केंड ही वापरली की रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हां.
झाडाच्या मानाने भरपूर सेटिंग झाली. हा,
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणतात नाद केला पण वाया नाही गेला. हेच पाहण्यासाठी आपण आकुंभे येथे आलेलो आहे. तर ह्यांचा तैवान पिंक या व्हरायटीचा पेरू आहे, त्यासाठी आपलं रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. जाणून घेऊया आपण. सर, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
मी लक्ष्मण मोहन पाटोळे, राहणार आकुंभे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे माझे वडील. नाव सांगा.
सर, नाव सांगा.
मोहन हंबीरराव पाटील.
सर, तुमचे पेरूचे झाडे किती आहेत?
साडेआठशे.
साडेआठशे.
हां.
तर तुम्ही रामा ॲग्रोटेक काय काय वापरले आतापर्यंत?
रामा ॲग्रोटेकची बरीचशी केंड ही वापरली की
तुम्हाला रिझल्ट काय लागला?
रिझल्ट एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हां.
तर तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला काय वापरले? ज्ञानशक्ती, रूट मॅजिक.
ज्ञानशक्ती, Root magic.
तर ते सोडल्यापासून तुम्हाला काय फरक वाटला?
फरक म्हणजे चांगला रिझल्ट, वाढ, फुटवा, झाडांची काळोखी वाढणे.
वाढ, फुटवा. तुम्ही रासायनिक काय टाकलेलं ह्याला?
नाही ना, नाही नाही ना.
नाही, एक एक काढा पूर्ण रामा ॲग्रोटेक शंभर टक्के.
हां, पूर्ण रामा ॲग्रोटेक शंभर टक्के.
तर तुम्हाला कळी ही कशी वाटली?
चांगले चांगले बर.
कळी आपण नित्र्याला मारलं नाही, काय सुद्धा मारलं नाही, तरी कळी कशी निघली तुम्हाला?
नाही ना, एक नंबर.
एक नंबर.
हां.
कुठली व्हरायटी?
तैवान पिंक.
Taiwan pink.
हां.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे तैवान पिंकचं पाच महिन्याचे बाग आहे. कळीसाठी पाहू शकता तुम्ही. ह्याला थिनिंग करायला लागेल, कारण एवढं झाड सोसणारच नाही.
कसं झालं सेटिंग वगैरे का?
सेटिंग ही एकदम छान झालेली आहे.
भरपूर आहे ना, एवढं स्वस्त आहे. हा,
थिनिंग करायला लागेल.
हां.
कसं सेटिंग वगैरे कसं झालं? रोपं कशी वाटते तुम्हाला?
रोप काय आता छान आहे, ते किती पाचवा तर महिना चालू आहे याला. हा,
त्या मानाने कशी सेटिंग कशी झाली?
त्या मा सेटिंग व्यवस्थित झालेलं आहे.
हां,
असं आहे, झाडाच्या मानाने भरपूर सेटिंग झाले. हा, ही झाडाला सोसणार नाही.
एक नंबर आहे गावात.
हा,
हम्म.
सर, आपण आपलं जे प्रोडक्ट वापरलं निमकरंज गटमुट निम, तेव्हापासून तुम्हाला काय पानावर प्रादुर्भाव दिसतो काय, रोगराई काय?
नाही नाही, काहीच नाही, एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश बाग आहे.
कशी बाग कशी वाटते तुम्हाला?
नाही नाही, बाग छान आहे, एक नंबर बाग आहे.
हां.
अजून काय पाहिजे?
रोग आहे का कुठला काय का?
नाही नाही, कुठलाच रोग नाही याच्यात.
कुठलं झाड मर बीर कुठं काय पिवळा पाना काय?
नाही नाही, कुठं एक सेकंड बघा याच्यात आहे का मग एक झाड, एक झाड
तुम्हाला काय वाटतं सर बाग बघून?
समधी झाडासारखी आहे ती प्लॉट.
तर दिसणार नाही,
समजा एक वर बघितलं तर समजा एक
एकच नाही.
आसपासच्या भागात असा प्लॉट आहे का? नाही नाही, आसपास गावातच आमचा प्लॉट असा नाही. आमचा आता पन्नास साठ एकर पेरू आहे, त्यात हा प्लॉट एक नंबर आहे.
कशामुळे म्हणजे काय काय वापरलं तुम्ही?
हे रामा ॲग्रोटेक वापरलं.
मग आता काय नाही, खाली शेणखत घातलंय बघा, दुसरं काही केलेलं नाही.
हम्म बेसोड डोस टाकलेला नाही,
नाही काय नाही, नुसतं शेणखत आहे,
काहीच नाही.
तर उकरून जाऊ शकता तुम्ही.
होय,
कुठल्याही प्रकारचा बेसळ शेतकरी मित्रांनो टाकला नाही, पाहू शकता तुम्ही, नुसतं शेणखत टाकलाय आणि रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट सोडले.
शेणखत आहे नुसतं, नुसतं शेणखत आहे. कुठलं बेसळ नाही, काय नाही, काय नाही.
तर रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट सोडल्यापासून कळी कशी आहेत
एकदम एक नंबर.
एक नंबर
आपल्याला थिनिंग करायला लागणार, कारण एवढं
हा,
नाही नाही नाही,
सोसणारच नाही.
मग काय,
सोसतच नाही त्याला.
चार पाच चार पाच कळी एका जागी
प्रमाण लय झालं पाहिजे.
हा,
एका ह्याला किती कळ असेल सगळे?
काय आता काय, अहो शंभरच्या पुढं, हा शंभर आहे.
शंभर शंभर सव्वाशे असेल.
शंभर सव्वाशे.
हा
तरी शेतकरी मित्रांनो, आपण हे फक्त पाच महिन्याची बाग आहे. पाच महिन्याची बाग आहे. इथून पुढं आपण ह्या बागेला आपण पहिल्यांदा ज्ञानशक्ती रूट मॅजिक सोडलंय, परत दोन डोस ज्ञानशक्ती झालं, परत तिसरा डोस ज्ञानशक्ती बायोसमृद्धी दिलाय.
या बागेला काय काय?
इथून पुढे बी रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरले जाणार आहेत स्टार्ट टू एंड. आणि पूर्ण जैविक रामा ॲग्रोटेकचा प्लॉट आहे आणि इथून पुढे बी रामा ॲग्रो रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरले जाणार आहेत. शेड्यूल कंटिन्यू होणार आहे का रामा ॲग्रोटेक स्टार्ट टू एंड
हा हा, शेवट.
शेवटपर्यंत? बघू आपण पुढल्या भागात काय बदल होतोय ती दुसऱ्या पार्टमध्ये सेटिंग झाल्यावरच आपण पार्ट करणार आहेत.
हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.